श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? ठीकच असाल अशी आशा करते. तुम्ही माझ्या रेसिपीज बघता आहे त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. मी मागील जी रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली होती मसालेदार भाज्यांची, त्या रेसिपीला मला बऱ्यापैकी रिस्पॉन्स मिळाला आहे, त्याकरता तुमचे खूप खूप मी आभारी आहे. आजच्या रेसिपी आपल्या अशा आहेत की आपण रोजच्या जेवणामध्ये आपल्याला डाव्या हाताला काही ना काही आवश्यकता असेल, आपण लोणचं खातो, त्याच प्रकारच्या मी रेसिपी तुमच्यासोबत आज शेअर करते. म्हणजेच मी आज शेंगा फ्राय केलेल्या, म्हणजे शेंगदाण्याचे पूड घालून मी त्या शेवग्याच्या शेंगासुद्धा तुमच्यासोबत शेअर करणार आहे, जेणेकरून आपण जे जेवण खातो त्यासोबत आपल्याला जर सूप वगैरे काही असलं आपल्या जेवणामध्ये साईडला खायला तर आपल्याला नक्कीच जेवण हे चांगल्या प्रकारे जातं आणि आपलं मनही भरतं. म्हणतात ना, आपलं पोट भरण्यापेक्षा मन भरणं गरजेचं आहे. त्याच प्रकारचे आपले हे काहीसे सूप आहे, तुम्ही नक्की बघा आणि प्लीज प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करून घ्या, जेणेकरून माझ्या नवीन रेसिपी तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आणि आवडले असल्यास लाईक आणि कमेंट्स नक्की करत चला. चला तर आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया.
या प्रकारे चटपटीत अशा आपल्या शेवग्याच्या शेंगा तयार होणार आहेत. त्याचप्रकारे मजेदार आणि मस्त चवीला अप्रतिम असं आपण भेंडीचं सूप करणार आहोत. त्याचप्रकारे आंबट चिंबट असं Tomato soup आपण करणार आहोत. त्याला थोडीशी गोडाची सुद्धा चव देणार आहोत आपण. सर्वात आधी आपण शेवग्याच्या शेंगा करून घेऊया. शेवग्याच्या शेंगांसाठी मी शेंगा घेतलेल्या आहेत, त्या व्यवस्थित मी कापून शिजायला टाकत आहे.
शेवग्याच्या शेंगा
मस्त अशा कापून आपण त्याचे साल काढून घेणार आहोत आणि ते गरम पाण्यामध्ये शिजवून घेणार आहोत. तुम्ही कुकरमध्ये सुद्धा घालू शकता, पण आपण पातेल्यातच शिजवून घ्यायचे. कुकरमध्ये जास्त प्रमाणात शिजत असतात. पाण्यामध्ये आपण थोडं मीठ टाकायचं.
दहा ते पंधरा मिनिटांमध्ये शेंगा छान व्यवस्थित शिजून तयार होत असतात. दहा ते पंधरा मिनिटं झालेली आहे, शेंगा व्यवस्थितरित्या शिजलेल्या आहे. आता आपण या कढईमध्ये टाकणार आहोत. यात आपण मी तुमच्यासोबत जो कोरडा सांबार शेअर केलेला आहे तो आपण टाकणार आहोत. म्हणजे यात मी शेंगदाणे आणि लसूण आणि तीळ बारीक केलेली आहे, मिरचीसुद्धा आहे त्यात, तो आपण एक चमचा भरून यात टाकणार आहोत. त्यानंतर चवीनुसार आपण यात मीठ घालायचं. वेगळी शेंगदाण्याची पूड करण्यापेक्षा आपण तो कोरडा सांबार किंवा कोरडी चटणी यात घाल यात घातली तर आपल्याला वेगळी शेंगदाण्याची पूड करण्याची गरज पडत नाही आणि चवीला पण फार अप्रतिम होत असतात. या मी आता दोन ते तीन पडी तेल घातलेलं आहे. त्यानंतर आपण यात थोडी हळद घालायची आणि व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं. या प्रकारे आपल्या मस्त शेवग्याच्या शेंगा ह्या तयार झालेल्या आहे. kordya shevgya chya shenga, फ्राय केलेल्या शेवग्याच्या शेंगा आपल्या मस्त तयार झालेल्या आहे. या पद्धतीने या पद्धतीने केलेल्या शेवग्याच्या शेंगा तुम्हाला नक्कीच आवडतील. तुम्हाला कशी वाटली मला कमेंटद्वारे नक्की कळवा. तुम्हाला या शेवग्याच्या शेंगा कशा वाटल्यात, तुम्हाला पातळ करायचे असल्यास तुम्ही यात थोडं पाणी घालू शकता की यात थोड्या ग्रेव्हीसुद्धा होतात.
चला तर आपण आता दुसऱ्या रेसिपीकडे वळूया. हे बघा, या प्रकारे आता आपल्याला भेंडीचे सूप बनवायचे आहे. भेंडीच्या करता बघा मी दोन मिरच्या घेतलेल्या आहे, लसूण घेतलेला आहे आणि भेंडी घेतलेली आहे. व्यवस्थित आपण भेंडी कापून घेणार आहोत, मिरचीसुद्धा कापून घेणार आहोत. या प्रकारे मी मिरचीचे दोन ते दोन ते चार काप करून घेतलेले आहेत. लसूणसुद्धा व्यवस्थित कुडलेला आहे. भेंडीचं पाणी म्हणतात की फार असं चिपचिप, तर कारण भेंडी ही फार चिकट असते, त्यामुळे पाणीसुद्धा चिकट होतं, पण तसं होत नाही. आपण भेंडी व्यवस्थित फ्राय करून पाणी करायचं की अप्रतिम भेंडीचं सूप किंवा पाणी तयार होत असते. खानदेशी भाषेमध्ये आम्ही भेंडीचं पाणी म्हणत असतो. यात बघा मी यात लसूण घातलेला आहे आणि जिरं मोहरीची मी यात फोडणी घातलेली आहे. फोडणी छान अशी परतून तयार झाल्यानंतर आपण यात मिरच्या टाकून घ्यायच्या आणि भेंडी टाकून घ्यायची. मग भेंडी व्यवस्थितरित्या फ्राय झाल्यानंतरच आपण यात पाणी घालणार आहोत. म्हणजेच कसं की त्या भेंडीचा पूर्ण चिकटपणा जायला हवा, तेव्हाच आपण यात पाणी घालायचं. त्यामुळे पाण्याला चिकटपणा येत नाही आणि भेंडीचं सूप आणि भेंडीचं पाणी हे फार चविष्ट बनतं. यात मी अर्धा चमचा धनापूड घातलेली आहे आणि पाव चमचा मी मसाला घातलेला आहे. थोडी आपण यात हळद घालणार आहोत आणि भेंडीमध्ये आपण चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं. या प्रकारे बघा भेंडी व्यवस्थित फ्राय झालेली आहे. त्यानंतरच बघा मी यात पाणी घातलेलं आहे. या प्रकारे मस्त चमचमीत आपलं भेंडीचं सूप तयार झालेलं आहे. मजेदार असं भेंडीचं सूप आपलं तयार झालेलं आहे. आजपर्यंत तुम्ही बघितलं नसेल, कारण भेंडीचे सूप चिकटपणा असल्यामुळे कोणी बनवत नाही, पण तुम्ही या प्रकारे बनवा, तुम्हाला नक्कीच आवडेल. यात बघा मी थोडी कोथिंबीर घातली आहे. आता आपण हे थोडं बघा या प्रकारे आपण वाटीत आता टाकून घेऊया. वाटीमध्ये टाकताना तुम्हाला दिसत असेल की पाण्याला जराही चिकटपणा राहिलेला नाही आहे आणि पाणी हे अप्रतिम रीतीने तयार झालेलं आहे आणि चवीलाही मैत्रिणी खूप सुंदर झालेलं होतं. तुम्हाला नक्कीच आवडेल. तुम्हाला आवडले असल्यास करून बघा आणि आवडल्यानंतरच मला कमेंट्स करून नक्की कळवा तुम्हाला कसं वाटतंय. चला तर आता आपल्या टोमॅटोच्या सूपकडे आपण वळू वळूया. टोमॅटोचे सूप करण्याआधी बघा आपल्याला साहित्य लागणार आहे. मी दोन टोमॅटो कापून घेतलेले आहे, दोन मी बारीक मिरच्या घेतलेल्या आहे, लसूण, गूळ, जिरं, मोहरी आणि एक तेजपान आणि लवंग आणि कपूरचिनी आणि मिरे. मी असे या प्रकारे काहीसे साहित्य घेतलेलं आहे. सर्वात आधी आपण दोन पळी तेल टाकायचे, त्यात लसूण टाकून घ्यायचा, त्यात तेजपान आणि जो आपण मसाला काढला आहे तो सर्व टाकून घ्यायचा आणि जिरं मोहरीसुद्धा आपण यात टाकायची आणि मिरचीसुद्धा. ते व्यवस्थित फोडणी फुटलेली फुटल्यानंतरच आपण यात टोमॅटो टाकायचं, म्हणजे फोडणी छान व्यवस्थित परतून झाल्यानंतर आपण यात टोमॅटो ॲड करणार आहोत. बघा या प्रकारे टोमॅटो व्यवस्थित शिजल्यानंतर आपण यात गूळ टाकायचा. आंबट गोड असे हे टोमॅटोचं सूप खूप सुंदर आणि अप्रतिम बनतं मैत्रिणींनो. यात मी चवीनुसार थोडंसं मीठ घातलेलं आहे, त्यानंतर मी हळद घातलेली आहे.
त्यानंतर आपण टोमॅटो छान प्रकारे शिजल्यानंतर यात पाणी टाकायचं. छान अशी एक उकळी आल्यानंतर Tomato soup आपलं अप्रतिम रीतीने तयार झालेलं आहे. बाहेरच्या हॉटेलमध्ये आपल्याला Tomato soup मागितलं तर आपल्याला काय मिळतं, तर आपण या प्रकारचं Tomato soup करून बघा, तुम्हाला नक्कीच यात काही ना काही भेद जाणवेल. आवडले असल्यास प्लीज लाईक सबस्क्राईब करून घ्या आणि माझी रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल खूप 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 धन्यवाद.